Shri Swami Samarth. आर्थिक सुबत्तेसाठी रोज सायंकाळी तुळशीपाशी दिवा लावण्याचे चमत्कारिक फायदे. दिवा पाहुनी लक्ष्मी येते, करू तिची प्रार्थना, शुभं करोती म्हणा, हे गीत आपल्या सर्वांच्या परिचयाचे आहे. सायंकाळ झाली की देवापाशी आणि तुळशीपाशी दिवा लावणे हा आपल्यावर झालेला संस्कारच आहे. दिव्याची ज्योत देवाजवळच नाही तर आपल्या मनातही प्रकाश पाडते. तिचे चैतन्य आपल्याला अनुभवता येते. समईच्या तेवणाऱ्या संत ज्योतीकडे पाहत दोन दोन क्षण उभे राहिले तरी मन शांत होते. वास्तुशास्त्रातही दिवा लावण्याचे अनेक फायदे सांगितलेले आहेत. दिवा हे अग्नितत्वाचे प्रतीक आहे. त्यातून जिवंतपणा, कृतिशीलता, बुद्धिमत्ता, साहस या गोष्टी दिसून येतात. दिव्यामुळे अंधाराचे साम्राज्य नाहीसे होते. आजही संपूर्ण भारतात दिवाळीत घराघरात जास्तीत जास्त दिवे पाहावयास मिळतात. लहानपणापासूनच दिवे लावा शंभर तारे, भाग्य येईल तुमच्या घरी असे आपण शिकत आलो आहोत. या दिव्याचे निरनिराळे उपयोग आता आपण पाहूयात. घरामध्ये सकाळी व संध्याकाळी देवाजवळ निदान एक तास तरी दिवा लावावा. त्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. घराच्या आग्नेय दिशेला दिवा लावावा, त्यामुळे घरात आजारपण येत नाहीत. कर्पूर होम केला तर अतिउत्तम. रोज सायंकाळी तुळशीजवळ दिवा लावल्याने भाग्य उजळते. घरात देवाजवळ निरंतर दिवा चालू ठेवल्याने घरावर अरिष्ट येत नाही. गुलाब पाण्यातल्या वातीचा उपयोग करून दिवा लावल्यास घरात शांततेचे शांततेचा अनुभव होतो. रोज देवघरातल्या दिव्याच्या ज्योतीकडे दोन मिनिटं एकटक डोळ्यातून पाणी येईपर्यंत पाहावे. यास अग्नित्राटक म्हणतात. यामुळे आपली नजर तीक्ष्ण होऊन आत्मविश्वास वाढतो.
देवाजवळ गाईच्या तुपाचा दिवा लावल्यास आर्थिक अडचणी दूर होतात. हा दिवा निरंतर असल्यास जास्त फायदा होतो. गाईच्या तुपाचा उपयोग करून कापुराबरोबर दिवा लावल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा तर जातेच, शिवाय आर्थिक अडचणीही दूर होतात. याचा अनुभव बऱ्याच लोकांना आहे. यात तुम्ही कापुराशिवाय अत्तर, वाळलेली कडुलिंबाची पाने, तुळशीची पाने सुद्धा टाकू शकता.